तर मित्रांनो, आता आहे ना ह्यो ब्लॉग लय मोठा होतोय, त्यामुळं आता एक ट्रॅफिक निघालं. तो म्हणताय की तो ट्रॅफिकचा विषय काय होणार आहे काय नाही. हे बाबा पब्लिक, थोडं थोडं ट्रॅफिक चाललंय, दम्मा दम्माने दम्मा दम्माने. बघू शकता तुम्ही बा, दम्मा दम्माने चालू आहे.
जरा इस जगह को देखिए.
हम्म? हा बोल ना.
काय झालंय आजू भाऊ?
दिसा का काय झालं?
Big fan.
चांगलं कूलर आहे भाऊ.
त्या पा तिथे काढा स्टेपनी टायर काढून आणला आता उद्या टाकायचा. उद्या घाटात रपकेन गेला आवाज त्या टायरनी. आजू भाऊ खोली त्याचा टायर आता.
तर नमस्कार पब्लिक, तिथून आलो डायरेक्ट खाली करायला. खाली करायला गाडी लावायचीच होती आम्हाला, तुम्ही बघू शकता. तिथून आलो पुढं वडोदऱ्याला, वडोदऱ्याला आलो. मग काही आमचं सीट काही गाणे बिणे ऐकत होतं मस्त मोबाईलमध्ये, कारण आपला टेप बंद झालेला आहे, त्यामुळं काही जास्त डोकं नाही लावलं आम्ही, नाही का. मग इथं तर इथं मित्रांनो मजा घेत होता आम्ही. रेल्वे आलती आणि हे कारवाले पहा, डोक्यावाले पहा, यांच्यामुळं तर सारी आई बहीण एक होती. आणि इतकं ट्रॅफिक लागत का बस लिमिटच्या बाहेर. आणि इथं पहा नदी. हे बा साक्षात आम्हाला पांडुरंगात दर्शन, अं, काय म्हणते त्याला, दर्शन असं चांगलं मस्त झालंय. हे असं धरमपूर येणारा रोड आहे, म्हणजे नाही का अं, साक्षात पांडुरंगाचं दर्शन होतं डायरेक्ट. कोणाला जर पांडुरंगात दर्शन जर घ्यायचं असलं तर धरमपूर मार्गे या, आणि जर कोणाला मूक दर्शन घ्यायचं असलं तर सापुतारा मार्गे जा. आणि जर तुम्हाला नाही तर बाहेरूनच नाही तर पंढरपूरला येडा आणायचा असला तर मुंबई मार्गे या. मुंबईला काही नाही, मस्त घाट नाही भेट नाही, पण मस्त फक्त एक रात जाती येडा हाणता हाणता. मुंबईच्या बाहेर निघाले एक रातभर जाते, काही ताण नाही, एवढा विशेष नाही काही. आणि हे भाई असं धरमपूरचं पांडुरंग दर्शन साक्षात होतंय, बघू शकता तुम्ही. गडी म्हणला चला आजी भाऊ आपण काय करू, पाणीपुरी खायला जाऊ. गेलो पाणीपुरी खायला. चला म्हणलं तुम्हाला दाखवा नेमकी खातोय काय, करतोय काय, राहतोय कुठं काय. त्यात शुभांगी गेलं तर लाईव्ह चालू मस्तपैकी. मग काय आमची मजाच मजा.
बरं आता हे काय आहे, पार्टी मार्गे अं, इकडून जाऊ का मग जाऊ इकडून पार्टी मार्गे? पण इकडून ट्रॅफिक लई.
जा पण साडेआठ.
बघा, अशा आम- हे दररोज आम्हाला आहे ना असं ट्रॅफिकचा त्रास आहे आणि मग आम्ही काय करावं, असं डोकं बंद पडत आमचं. तर नमस्कार सगळ्यांना. आणि एक हे तो व्हिडिओ तुम्ही बघितला, त्यात काही विषय नाही, पण जे बघून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करीत नाही, लाईक करीत नाही, त्यांच्यासाठी एक भावांनो एक फॉलो राव इकत असतं तर म्हणलं नसतं तुम्हाला, पण फुकट आहे म्हणून तरी करा करा राव तेवढं फॉलो भावासाठी, त्याला काय एवढं. मग ते जाऊ द्या. नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. लवकरच पुढचा ब्लॉग कंटिन्यू.